मला बॉर्डरचे फोटो दाखवायचे होते ना मला.
तर मंडळी, A34 हा स्टॉल नंबर आहे आणि आपण स्तवन क्राफ्ट ह्या स्टॉलवरती आलेलो आहोत, जिथे आपल्याला लाकडी रांगोळीचे साचे हे पाहायला मिळत आहेत. तर आपण इथे एक्सप्लोअर करणार आहोत. मागच्या वेळी सुद्धा आपण इथे एक व्हिडिओ बनवला होता आणि तुम्हाला हे साचे फार आवडले होते. तर आज ताई आहेत नेमक्या, तर त्या आपल्याला शेअर करतील. तर सर्वात पहिले आपण चैत्रांगणचे जे 3 साईज आलेले आहेत ते आपल्याला ताई दाखवत आहेत, कारण आता चैत्रगर सुरू होणार आहे आणि उद्यापासून गुढीपाडव्यापासून आपण अक्षय तृतीयेपर्यंत ही रांगोळी काढत असतो. तर ही किती बाय किती आहे मोठी साईज?
ही 12 बाय 12 आणि ही 350ची आहे.
ही 12 बाय 12ची आहे आणि 350 म्हणजे किंमत सुद्धा अगदी वाजवी दरामध्ये आहे बघा, एवढी मोठी रांगोळी. आणि ही थोडी लहान असेल ना त्याच्या, ही 10 बाय 10ची आहे,
ही थोडी लहान, ही 10 बाय 10 आहे. ही 250.
250. आणि त्याही पेक्षा जर कोणाला लहान हवी असेल, आपल्या देवघरासमोर वगैरे काढायची असेल तर ही आहे.
7 बाय 7, 7 बाय 7 ही 200ची.
ही 5 बाय 6 आहे ना, ही 7 बाय 7, ओके,
7 बाय 7, 7 बाय 7 200ची आहे.
7 बाय 7 200 रुपये. तर ह्या 3 साईज आहेत आपण बघितल्या चैत्रांगणासाठी.
नवीन आलेली.
आणि गुढीपाडव्यासाठी सुद्धा वेगवेगळे साचे आलेले आहेत.
स्वामींचा सुंदर मोठा साचा पण आला.
तर प्रकट दिनासाठी जर आपल्याला हवे असेल कोणाला साचे तर ते सुद्धा इथे उपलब्ध आहेत. स्वामींचा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा वटवृक्षाखाली बसलेले आहेत स्वामी महाराज. तर ही आपण एक बघू शकतो, ही किती बाय किती आहे ताई?
ही 10 बाय 10,
10 बाय 10 आहे. आणि किती ह्याची किंमत?
ही 250.
250 रुपये आहे ह्याची किंमत. तर हा एक सुंदर असा साचा आहे गुढीपाडव्यासाठी स्पेशल.
ही 150चा आहे, नवीन आला.
हा उलटा आहे. आणि हा एक आपण उभा साचा पाहू शकतो. तर हा कितीला आहे ताई?
हा 150चा आहे.
हा 150चा आहे. आणि हा किती बाय किती असेल?
हा 9 बाय 7, 9, 5 बाय 9, 5 बाय 9.
हा 5 बाय 9चा आहे. तर हा सुद्धा एक छोटा साचा आहे. आता आपण काही बॉर्डर्स सुद्धा बघूया, ज्या आपण दाराच्या जवळ वगैरे बनवू शकतो रांगोळी त्याची. तर ह्या किती बाय किती आहे ताई?
हा हा
तर ह्या 17 बाय 5 आहेत. आणि ह्याची किंमत काय असेल?
250.
हे 250ला आहेत. तर त्या आता आपण सगळा त्यांचा,
मी ठेवते इथे.
तर या पट्ट्यांमध्ये काय व्हरायटी आहे ती आता आपण पाहूयात. हे कमळाची सुद्धा बघा किती सुरेख अशी रांगोळी आहे, रांगोळीचा साचा आहे. ही सुद्धा खूप छान आहे बघा, कमळ त्याच्यासोबत त्याची पानं, कमळाचेच वेगवेगळे साचे आपल्याला इथे बघायला मिळतात. हे लक्ष्मीपूजन किंवा देवीची कोणतीही पूजा असेल तेव्हा हे खूप सुंदर दिसतात. हा एक अजून तुम्ही बघा फुलांची एक वेगळी अशी वेल आहे. ही अजून एक सुंदर अशी पट्टी आहे जी आपण उंबरठ्याजवळ सुद्धा काढू शकतो.
ही कितीला आहे?
ही अजून एक सुरेख अशी आहे.
दाखव तुम्हाला, मी दाखवतीये. मला दाखवताय, मला वाटलं त्या तुम्हाला दाखव.
आता ही पहा तुम्ही, अजून एक तुम्ही पाहू शकता.
त्या शूट साठी आहे, पण तुम्ही बोललात ना मला दाखव, म्हणून मी दाखवते. ही सुंदर आहे.
ही अजून एक छान अशी आहे, एकदम सिंपल अशी वेल आहे पण खूप सुंदर दिसेल.
बघ,
ही एक छान अशी जाड जाड आहे ना, एक अशी थिक छान पडेल पण उठून दिसेल ही अशी बॉर्डर.
हो, खूप खूप छान दिसतो फॉन्ट हा, उठून दिसते.
ही एकदम जरा बारीक बघा डिझाईन आहे छान अशी, जसं आपण मेहंदी वगैरे काढतो ना तशा प्रकारची सुंदर अशी डिझाईन आहे.
कोलमची दाखवते मी.
आत कोलम मध्ये पण आता आपण काही डिझाईन्स बघूया. तर ही तुम्ही पाहू शकता कोलम मध्ये. तर हे पहा तुम्ही, कोलम मध्ये सुद्धा सुंदर सुंदर रांगोळ्या आलेल्या आहेत.
कोलम मध्ये म्हणालात ना, मला विचारलं.
सगळ्याची प्राइस सेमच आहे ना ताई?
250.
250. तर ह्या सगळे जे आपण साचे पाहत आहोत ते सगळे 250 ला आहेत. हा अजून एक, ही पण कोलमचीच आहे ना?
आहे त्यांना हवी होती कोलम.
तर ही सुद्धा एक कोलमची छान अशी रांगोळी आहे.
फॉन्ट आहे आणि छान दिसतो हा.
हा ही सिंपल आणि जाड असा वाला आहे पण काढल्यावर असा ठसठशीत उठून दिसेल. ही अजून तुम्ही एक बघू शकता, ही पण सुंदर अशी एक छोटीशी वेलबुट्टी आहे.
ही साईज असेल, ही साईज
ही गुलाबाची एक वेल आपण पाहूयात.
ही साईज आणि चिन्ह हे आहे.
रंग भरायला आवडतात ना त्यांना, ते आपण सहज रंग भरू शकतो.
ही सुद्धा कोलम सारखीच आहे, छोटीशी वेगळी डिझाईन आणि इझिली रंग भरू शकतो.
कोलमच
हो,
आपण रंग भरू शकतो.
ही शुभचिन्ह, ही एक शुभचिन्हांची अशी छान असा साचा आहे, तुम्ही बघू शकता. हा देवाराजवळ वगैरे आपण वापरू शकतो. ही अगदी सुरेख आहे, तुम्ही बघू शकता. समईची आपण उभ्या अशा काढू शकतो दोन्ही साईडला वगैरे, पूजा वगैरे मांडली असेल तर तिथे दिवाळीत वगैरे पण खूप छान अशी दिसू शकते. ही एक अजून एक छान अशी डिझाईन आहे. ही जास्वंदीची पण तुम्ही बघू शकता, ताईंच्या हातात आहे ती.
जास्वंद कुठे दिसतंय तुम्हाला?
गणपतीच्या वेळी वगैरे पण आपण काढू शकतो.
जास्वंदाची एक वेगळी आहे.
कितीला आहे?
ही सुद्धा एक कोलम आहे, तुम्ही बघू शकता.
ही कोलम खूप सुंदर आहे, घ्या तुम्ही, शेवटचा पीस माझ्याकडे.
कितीला आहे?
तर हा एक तुम्ही बघू शकता संपूर्ण जास्वंदाचा एक सेट आहे, म्हणजे असे 5 जास्वंद एकत्र. इथे एक छोट्यामध्ये बघा तुम्ही, आपण छोटे स्क्वेअर जेव्हा काढतो तेव्हा अशा रांगोळी आपण वापरू शकतो. असे साचे कलश आहे, ह्याच्यामध्ये स्वस्तिक, गोपद्म अशा बऱ्याच डिझाईन्स ताईंकडे उपलब्ध आहेत. तुळशी वृंदावन सुद्धा ह्याच्यामध्ये आपण पाहू शकतो. आणि इथे पण तुम्ही बघू शकता, इथे छोटे छोटे वेगवेगळे डिझाईन आहेत.
गाय वासरू आशीर्वाद तुम्हाला यायला मिळत नसेल.
तर तुम्ही हे बघू शकता, गाय वासरू सुद्धा आहे ह्याच्यामध्ये. तर ह्या छोट्या साच्यांमध्ये तुम्ही बघू शकता अशा वेगवेगळ्या रांगोळी आहेत.
मी आधी मांडते थोडं. आधी मी
हा एक वेगळा युनिक साचा आहे, तुम्ही बघू शकता, याला अक्षयपात्र म्हणतात. तर हे कशासाठी यूज करतात ताई?
हे मेटल आहे. अन्नपूर्णेचं यंत्र आहे ते. आता अक्षयपात्र म्हणजे अन्नपूर्णेची पूजा करतात तेव्हा काढलं जातं.
तर पूजेच्या वेळी म्हणजे आपण जेव्हा अन्नपूर्णेची पूजा करू तेव्हा आपण हे वापरू शकतो. तर हे छोटे बघा, हे छोटे सुद्धा साईज आहेत. तर ह्याच्या हे किती बाय किती असतील आणि ह्याची प्राइस काय?
5 बाय 5 आणि प्रत्येकी 100 रुपये.
5 बाय 5 आणि 100 रुपये ह्याची किंमत आहे. तर हे छोटे साचे तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये ताई म्हणतात की त्यांच्याकडे 75च्या वरती डिझाईन आहे. तर भरपूर डिझाईन आहेत, सगळे आपल्याला एकाच दिवशी एक्सप्लोअर करणं एका वेळी शक्य नाही आहे. तर आपल्याला जितकं दाखवता येईल तितकं आपण दाखवलेलं आहे. आणि त्याशिवाय आपण ताईंकडे अजून एक गोष्ट पाहणार आहोत, ती म्हणजे त्यांच्याकडे ना रांगोळी काढण्यासाठी छोटे ना वेगळे असे पाट आहेत, तर ते आपण आता बघून घेऊयात. तर हा रांगोळी काढण्यासाठी हा ताईंकडे बोर्ड्स आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा 24 बाय 24 आहे. ह्याची किंमत काय असेल ताई? 2100. हा खूप मोठी तुम्हाला जर रांगोळी काढायची असेल तर त्यासाठी सुद्धा उपलब्ध आहे. तर हे मेटलचे बोर्ड्स आहेत. तर ही एक थोडी 16 बाय 16 आहे हे आणि हा 950चा आहे.
हा 16 बाय 16, 950.
तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून सुद्धा साईज बघू शकता.
हा 10 बाय, एक मिनिट फक्त टाक.
हा किती आहे?
10 बाय 12.
10 बाय 12चा आहे. आणि ह्याच्यामध्ये हा गेरू रंग सुद्धा येतो. जर तुम्हाला ब्लॅक नको असेल तर तसं सुद्धा, म्हणजे आपण गेरूने काढलेली आहे असं वाटू शकतं. आणि हा किती बाय?
हा 17, हा 17 बाय 5 माहिती.
ओके. आणि हा सर्वात छोटी पण एक आहे ना.
हो,
आणि अजून एक छोटा सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता.
हा 11 बाय 5 हा.
हा एक जो आहे तो 9 बाय 5चा आपण पाहतोय.
त्याच्यानंतर हा 5 बाय 5,
आणि हा खाली छोटा स्क्वेअर आहे तो पण बघून घेऊया आपण. तर हा सुद्धा एक आहे.
तो 12 बाय 12.
म्हणजे ठिपक्यांची वगैरे रांगोळी काढली तर त्याच्यासाठी सुद्धा हे उपयोगी होऊ शकतात. तर ह्याची काळजी कशी घ्यायची ताई, सांगू शकता का?
हा रांगोळी काढून झाल्याच्या नंतर रांगोळी झटकायची आणि नळाखाली स्वच्छ धुवायचा पाण्याने.
पाण्याने धुवू शकतो म्हणजे आपण,
याला काही म्हणजे घासायची किंवा अशी साबण लावायची काही गरज नाही, लिक्विड वगैरे काही लावायची गरज नाहीये, नुसतं पाण्याने धुवायचं.
फक्त पाण्याने आपण स्वच्छ धुवून ठेवू शकतो आणि रियूज करू शकतो. तर बघा तुम्ही ह्या स्टॉलला भेट द्या. A34 हा स्टॉल नंबर आहे. स्तवन क्राफ्ट हे नाव आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आपण डिस्प्ले करूच. आणि ताई तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. Thank you so much. तर तुम्ही बघू शकता ताईंकडे खूप कस्टमर आहेत, त्याच्यामुळे त्या खूप बिझी आहेत, तेवढा वेळ नाही देऊ शकत आहेत.
तुम्हाला ना सांगते कोणत्या.
नमस्कार, ब्रँडचं नाव स्तवन क्राफ्ट, मोबाईल नंबर आहे 9136017119 आणि आपण कुरिअर सेवा उपलब्ध आहे. तुम्ही व्हॉट्सअपला मला हाय करून मी कॅटलॉग पाठवेन, त्याप्रमाणे सिलेक्ट करून कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा लागतील.
आणि ताई, कस्टमायझेशनचं काही ऑप्शन आहे का?
कस्टमायझेशनचा आपल्याकडे बोर्डसुद्धा कस्टमाइज होतात तुमच्या साईजनुसार आणि या डिझाईनसुद्धा तुम्हाला तुमच्या पुढल्या फॅमिलीचं वगैरे जे काही हवं असेल ते कस्टमाइज करून दिलं जातं.
करून मिळतं. तर हे सगळं तुम्ही नोंद घ्या आणि तुम्हाला जर काही कस्टमायझेशन करून हवं असेल तर ताई करून देतात. तर सर्वप्रथम तर हे एक्झिबिशन 6 तारखेपर्यंत आहे, त्यामुळे इथे येऊन तुम्ही ह्या स्टॉलला नक्की भेट द्या. धन्यवाद.
तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर बघत राहा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.